नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, उद्या रविवारी महाशिवरात्र आली आहे. महाशिवरात्र वर्षातून एकदाच येते आणि या महाशिवरात्रीचं व्रत केल्याने आपल्याला प्रत्येक महिन्यात येणाऱ्या प्रदोष, शिवरात्र, त्याचप्रमाणे सोमवार हे व्रत केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. महाशिवरात्रीचं व्रत हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण करू शकतात. या दिवशी महादेव शिवलिंग स्वरूपात प्रकट झाले होते, त्यामुळे या शिवरात्रीला महाशिवरात्र असं म्हणतात. त्याचप्रमाणे या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचा विवाह देखील झाला होता. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची पूजा करण्यास, व्रत, उपवास, आराधना, उपासना करण्यास अतिशय महत्त्व आहे. या दिवशी शिवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात, जागृत अवस्थेत असतं. त्यामुळे या दिवशी आपण जे पण काही उपाय करू, काही सेवा करू, याचं फळ आपल्याला हे पूर्ण मिळत असतं. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला सकाळी अंघोळीच्या पाण्यात ह्या काही वस्तू टाकायच्या आहे आणि ह्या पाण्याने घरातील सर्वांनी अंघोळ करायची आहे. कोणकोणत्या वस्तू टाकायच्या, कधी टाकायच्या आणि अंघोळ करताना आपल्याला कशा पद्धतीने करायची याविषयीची माहिती आपण पाहणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. बघा, शिवरात्रीच्या दिवशी आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये शिवपिंड असेल, शिवलिंग असेल. आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर या दिवशी आवर्जून न चुकता न विसरता जलाभिषेक करायचा आहे. तुम्ही दुधाने अभिषेक केला तरी चालेल. दूध घेताना गाईचं कच्चं दूधच वापरायचं आहे. यानंतर सकाळी आपल्याला शक्य झाल्यास आपण सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा आणि शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर अंघोळ करण्याचा प्रयत्न करा, कारण या वेळेत देवी शक्ती, देवी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात, जागृत अवस्थेत असतात. त्यामुळे या वेळेत आपण जर का अंघोळ केली तर याचे फायदे अगणित आपल्याला बघायला मिळत असतात. त्याचप्रमाणे अंघोळीच्या पाण्यात आपल्याला बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात अगोदर आपल्याकडे जर का गंगाजल असेल तर गंगाजल आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहेच आणि गंगाजल नसेल तर गोमतीर पाणी टाकायचं आहे. त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला थोडेसे काळे तीळ अंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. यामुळे कुठल्याही प्रकारचा पितृदोष असेल तर तो पितृदोष नष्ट होण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याला थोडीशी विभूती अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. बघा, आपण अगरबत्ती धूप लावत असाल तर याची विभूती जी असते ती विभूती आपल्याला थोडीशी चिमूटभर अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे थोडंसं गाईचं कच्चं दूध आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. तर या वस्तू आपल्याला सर्वांनीच अंघोळीच्या पाण्यात टाकून या दिवशी अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होतेच, आपल्या मनाची शुद्धी होते, त्याचप्रमाणे आपण केलेल्या सर्व व्रताचं फळ आपल्याला मिळत असतं.
काळे तीळ टाकले तर आपला पितृदोष कमी होतो. कच्चं दूध टाकून अंघोळ केल्याने आपली शरीर शुद्धी होते. गंगा जलाने देखील शरीर शुद्धी होते. आणि या दिवशी आपल्याला अंघोळ करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत आपल्याला अंघोळ करायची आहे. महाशिवरात्र जरी असली तरी आपण सकाळी डोक्यावरून अंघोळ करायची आहे. ज्यांना डोक्यावरून अंघोळ करणं शक्य नसेल त्यांनी आदल्या दिवशी डोक्यावरून अंघोळ केली तरी चालेल, परंतु मग त्या दिवशी तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करा, मांसाहार तुम्ही करू नका, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या दिवशी डोकं धुण्याची वेळ पडणार नाही. बघा, अगदी छोट्या छोट्या वस्तू आहेत. ह्या वस्तू आपल्या सर्वांच्याच घरात असतात आणि ह्या वस्तू तुम्ही झोपण्याच्या अगोदर एका वाटीत एका साईडला काढून ठेवा, म्हणजे सकाळी तुम्हाला अंघोळ करताना पटकन ह्या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकता येईल. सर्वांनी अंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी आपल्या देवघरात असलेल्या महादेवाच्या शिवलिंगाची पूजा करायची आहे, जलाभिषेक करायचा आहे. बेलाचं पान, बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ, फूल आवर्जून शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे पांढरं भस्म शिवलिंगाला अर्पण करायचं आहे. बघा, महाशिवरात्र आहे, त्यामुळे आपल्याकडे जर का बेलाचं झाड असेल तर चुकूनही या दिवशी बेलाच्या झाडाची पानं तोडू नये. तुम्ही आदल्या दिवशी बेलाच्या झाडाची पानं तोडून ठेवू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर तापवलेल्या दुधाने अभिषेक करायचा नाही, हळदी कुंकू अर्पण करायचं नाही, तुळशीची पानं अर्पण करायची नाही, लाल फुलं, केतकीची फुलं चुकूनही अर्पण करायची नाही. या छोट्या छोट्या चुका ज्या आहेत या आपल्याला या दिवशी अजिबात करायच्या नाही. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.